Shivsena Bhajap युती तुटण्यास अमित शाह जबाबदार असल्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी केला. चंद्रकांत पाटील यांनी युती होण्याविषयीच ज्या भावना व्यक्त केल्या आहेत त्याबद्दल त्यांनी आभारही मानलेत. दरम्यान पुढे काय घडणार आहे हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत असंही राऊत म्हणाले. त्यामुळे राऊतांच्या या वक्तव्याचा नेमका अर्थ काय याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भाजपच्या युतीचे पुन्हा वारे वाहू लागले. याला निमित्त ठरलं चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरेंची पराग अळवणींच्या मुलीच्या लग्नात झालेली भेट. लग्नात चंद्रकांत दादा आणि उद्धव ठाकरेंची अवघी काही क्षणांची भेट झाली. या भेटीत मिलिंद नार्वेकरांनी हसत हसत मग युती कधी असा प्रश्न विचारला. चंद्रकांत दादांनीही आम्ही वाट पाहतोय असं हजरजबाबीपणे उत्तर दिलं. हा दोन ओळींचा संवाद राज्यात आता चर्चेचा विषय झालाय. चंद्रकांत दादांच्या ज्या भावना आहेत त्या भावना भाजपमधील अनेक नेत्यांच्या असल्याचं संजय राऊतांनी सांगितलंय.
आता जे आले आहेत हौशे नवशे गवशे सगळे, त्यांचा ना भाजपशी संबंध ना हिंदुत्वाशी संबंध. पण चंद्रकांत दादा पाटलांच्या भावना या अनेकांच्या भावना आहेत त्या पक्षामध्ये, हे पण तुम्हाला मी सांगतो. कारण आम्ही एकत्र पंचवीस वर्ष अत्यंत उत्तम रीतीने काम केलं. नरेंद्र मोदी यांच्यासोबत आम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं. पण सगळ्यांना माहिती आहे की दिल्लीमध्ये अमित शहांचा उदय झाल्यावर शिवसेना भाजपमध्ये उत्कृष्ट आला. हे दुर्दैवानं सांगायचं वाटतंय. मी चंद्रकांत दादा पाटील यांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटलांमधील संवादाचा विषय सुप्रिया सुळेंच्याही कानावर गेला. उद्धव ठाकरे हे कायम राष्ट्रवादी शरद पवार पक्षासोबतच राहतील असं सुप्रिया सुळेंनी सांगितलंय.
उद्धवजी एकत्र आपल्या बरोबर असणं हा जो सुवर्ण क्षण आहे, तर आम्ही भाग्यवान आहोत ना. गेले पाच वर्ष उद्धवजी आमच्याच बरोबर आहेत.
भविष्यात
उद्धवजी आमच्या बरोबर आहेत.
लग्न समारंभात झालेल्या भेटीचा वेगळा अर्थ काढू नये अशी सावध भूमिका काँग्रेसनं घेतली आहे.
उद्या जर एखाद्या लग्नात जर आम्ही गेलो आणि विरोधी किंवा पक्षाचा जर नेता आला तर त्याच्याशी बोलू नये आणि त्याच्याकडे चाकू धरूनच बघायचं, असं काय असतं का? याचा अर्थ वेगळा वेगळा करण्याची गरज नाही. ज्यावेळेस चांगल्या कार्यक्रमामध्ये लग्न सोहळे असतात किंवा मोठे कुठले उत्सव असतात, त्यामध्ये एकत्र आल्यानंतर एकमेकाशी संवाद होतो. ही निव ही काय वैचारिक लढाई आहे, वैयक्तिक लढाई त्याला मानू नये.
त्या भेटीवर आणि त्या संवादाचा वेगळा अर्थ काढण्याची गरज नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. लग्न समारंभात युतीचे विषय होत नसल्याचा टोलाही त्यांनी लगावला.
लग्नात भेटल्यामुळे पक्ष जवळ येतात किंवा युती होते, इतका भाबडा विचार हा किमान तुमच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांच्या डोक्यात तरी येऊ नये, अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे.
निवडणूक निकालानंतर भाजप उद्धव ठाकरेंची जवळीक वाढल्याचं ठळकपणे दिसतंय. चंद्रकांत दादा आणि उद्धव ठाकरेंमधील संवादाचा थेट युती होईल असा अर्थ काढण्याची गरज नाही, पण पडद्यामागे नक्कीच काहीतरी शिजतंय असा संशय मात्र बळावलाय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.